हॅलो, हाय, नमस्कार. हा माझा ना थोडासा जुनाच ब्लॉग आहे, पण अपलोड करायला थोडा वेळ झाला आहे आणि म्हणजे एवढी प्रॅक्टिस नाही आहे ना, तर मागचे पुढे आणि पुढचे मा मागे ब्लॉग अशी थोड्या पद्धतीने चालू आहे माझं, असं काहीसं रुटीन. आणि म्हणजे हा ब्लॉग आहे माझा कृष्ण जन्माष्टमीचा. सकाळी लवकर उठून छानपैकी मी देवाची वगैरे पूजा करून घेतलेली कृष्णाची. जास्तीचं काही करत नाही, फक्त म्हणजे कृष्णाची वगैरे पूजा करून घेतली, आरती वगैरे करून घेतली, बस तेवढंच. आणि ते श्रीयूला मी कृष्ण बनवला होता आणि श्रीयूला कृष्ण बनवणं म्हणजे खूप हेक्टिक होतं माझ्यासाठी. रिझन हेच होतं की श्रीयूला असे कपडे अजिबात आवडत नाहीत, धोती कुर्ता किंवा असा कृष्णाचा वगैरे ड्रेस. तो टी शर्ट, पॅन्ट, जीन्स म्हणजे थोडासा हेवी बी घालतो घालतो पण पण हा हे असे ड्रेस माहीत नाही, दोघांनाही आवडत नाही, देवांशला पण आवडत नाही आणि श्रीयूला पण आवडत नाही. तर म्हणजे श्रीयू एवढा अक्षरशः एवढा रडत होता ना, तरी मी त्याला म्हणलं असंच सवय पडते ह्याला, तर थोडंसं जबरदस्ती वगैरे करून म्हणजे चॉकलेट देईन, हे देईन, ते देईन, तरी त्याचं रडणं काही थांबत नव्हतं. जे जेव्हा तो शांत झाला तेव्हाच मी ब्लॉगला ब्लॉगिंग स्टार्ट केली होती. आणि इथे टिफिन भरलेला मी ओपन ह्यासाठीच करते की श्रीयूला पूर्ण छानपैकी मी रेडी केलं होतं आणि त्याचं रडणं पण थांबलं होतं की तेवढ्यात म्हणजे टायमिंग कळाला. टायमिंग त्याची म्हणजे बॅच दुपारची आहे श्रीयूची अकरा ते दोनची, पण म्हणजे आज त्यांचा टायमिंग होता जन्माष्टमीचा आणि सकाळची जी नऊ ते बाराची बा बॅच आहे ना, तर आज सगळ्या मुलांना त्यांनी नऊ ते बाराच्या बॅचमध्ये बोलवलेलं होतं आणि ह्याची मला कल्पनाही नव्हती. मॅसेज ऑलरेडी म्हणजे आलेला की त्याला म्हणजे जो जो टाईम आहे स्कूलचा त्याच टाईमवरती पाठवा, पण त्यांनी आज सडनली माहीत नाही म्हणजे सॉरी कल काल त्यांनी स सडनली त्यांचा प्लान चेंज झाला आणि त्यांनी म्हणजे टाईम चेंज केलेला. पण चुकून माझ्याकडून एवढी मोठी चूक झाली की मी तो मेसेज बघितला नाही आणि मी श्रीयूचा दो जो दररोजचा दुपारचा टायमिंग असतो त्याचा स्कूलचा अकरा ते दोनचा, त्या टायमिंगनुसार मी त्याला रेडी केले. आणि जसं मी रेडी केले, सोडायला पाच मिनिट बाकीच होते की तेव्हा हसबंडनी बोललं की त्याला ना सकाळी बोलवलेलं होतं, काल मेसेज आलेला, तूही बघितली नाही आणि मी पण बघितलो नाही.
आणि खरं सांगते मी तुम्हाला, एवढा माझा मूड ऑफ झालेला ना अक्षरशः. आणि म्हणजे मी सगळी कामं सोडून देऊन बसले होते अर्धा तास, की म्हणलं सगळं व्यवस्थित झालं. शिव पण रडायचा शांत झाला. मला म्हणजे गॅरंटी पण नव्हती की तो शांत बसेल. तर हा हे म्हणजे मोत्याचा हार वगैरे घालणं किंवा त्याला तशी ड्रेसिंग करणं अजिबात अवघ आवडत नाही. रिझन काही माहिती नाही. त्यापेक्षा हेवी तो जीन्स घालतो, शर्ट घालतो फुल, पण हे ड्रेस म्हणलं ना तो नकोच म्हणतो आणि मी घालत पण नाही, त्याला रडतो म्हणून. पण आज म्हणलं होता माझ्याकडे ड्रेस कृष्णाचा, तर रेडी करावं छानपैकी. माळा पण होत्या माझ्याकडे, तुळशी माळ होती, हा मोत्याचा मोत्याची माळ होती. पण तो म्हणजे जसं तसं करून थोडंसं स्ट्रगल करून त्याला रडवून मी रेडी केलं. पण झालं असं की तो जाऊच शकला नाही घरी. मग मूड ऑफ होता, तर घरातली कामं तर सुटणारच नाही. म्हणलं चला नाही तर नाही, आपण कामं पुढची करून घेऊयात. मग ह्याच गोष्टी जर डोक्यात ठेवून बसल्या ना मग खूप टेन्शन येतं. आणि माझं पर्सनली असं आहे, म्हणजे अशी कुठली गोष्ट झाली ना मी त्या गोष्टीचं टेन्शन थोडं जास्त घेतेच. आणि नंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि इथे आमचं चाललेलं स्नॅक्स खाणं. आम्ही घराच्या बाहेर निघालो होतो शिर्डीच्या दर्शनास, म्हणजे साईबाबाच्या दर्शनासाठी निघालेलो. आणि आम्ही कुठलाच प्लॅन केला नव्हता, कारण त्या टाईममध्ये ना दोन तीन दिवसाची कंपल्सरी म्हणजे कंटिन्यू सुट्टी आलेली होती. म्हणलं चला आपण जाऊया शिर्डीला. आणि बऱ्याच दिवसाची आमची इच्छा होती की साईबाबाचं आम्ही दर्शन करावं, शिर्डीला जावं, पण काही ना काही रिझनमुळे ते राहत होतं. आणि मग आम्ही निघालो, तरी दुसऱ्या दिवशी माझी तब्येत बिलकुल ठीक नव्हती. तरी आमचा अचानक प्लॅन झाला की चला जाऊनच येऊयात. असं बोललं जातं ना की शिर्डीच्या साईबाबाचं बोलावणं आल्याशिवाय तुम्ही शिर्डीच्या म्हणजे द साईबाबाचं दर्शन करू शकत नाही, असं बोललं जातं. मला माहीत नाही कितपत हे खरं आहे, पण असं माझे हजबंड पण नेहमी म्हणतात की असं असतं तर आपल्याला म्हणजे आहे मनात तर आपण जाऊन येऊया. आम्ही बऱ्याच वेळेस प्लॅन केला, पण प्लॅन काही तो सक्सेस झाला नाही. पण आता यावेळेस सक्सेस झाला, आम्ही गेलो. आणि त्या दिवशी आम्हाला जाई जाईपर्यंत शिर्डीमध्ये रात्रच झालेली. त्यानंतर आम्हाला रूम पण खूप स्ट्रगल झालं रूम भेटण्यासाठी, पण साईबाबाची कृपा आम्हाला रूम खूप छान भेटली. आणि किती आम्ही रूम बघितल्या, एवढ्या म्हणजे बसावं पण वाटत नव्हता, एवढ्या घाण रूमा होत्या. आणि म्हणजे खूप गर्दी होती, दोन तीन दिवसाची सुट्टी आल्यामुळे जी भक्तस्थळे भक्तिस्थळे होते ते पण ऑलरेडी ऑनलाईन आम्ही चेक केलं होतं निघायच्या पूर्वी, पण सगळं फुल होतं. परत आम्ही तिथे भक्तिस्थळाला जाऊन पण चेक केलं, पण ते तेव्हा पण सगळं काही सगळ्या काही गोष्ट म्हणजे सगळे काही रूम ना फुल होत्या. पण आम्हाला बाय चान्स माहीत नाही, साईबाबाचीच कृपा म्हणावी, लास्टला आम्हाला ऑनलाईन ना ही एक रूम हा अशोका एक्सक्लुझिव्ह म्हणून हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये आम्हाला एक रूम भेटली. आणि म्हणजे आम्ही विचार पण केला नव्हता की एवढ्या कमी पैशामध्ये एवढी चांगली म्हणजे रूम भेटेल.
आम्ही पैसे द्यायला तयार होतो तरी आम्ही म्हणजे पर्सनली ज्या ज्या हॉटेलला आम्ही व्हिजिट केलं होतं तिथे पण एक पण रूम अवेलेबल नव अवेलेबल नव्हती. ते बोलत होते की सगळ्या रूम्स फुल आहेत, पण ऑनलाईन भेटली मला, जशी भेटेल तशी भेटेल, आम्ही बुक करून घेऊ. मग बुक केली तर म्हणजे छान रूम भेटलेली. आणि तुम्ही बघू शकता इथे व्हेंटिलेशन पण चांगलं होतं, बेड पण म्हणजे चांगल्यापैकी होता, साईडला पण एक म्हणजे झोपण्यासारखं होतं. तर आम्ही यामध्येच ॲडजस्ट केलं. आणि तुम्ही रूम बघू शकता, व्हेंटिलेशन. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही पहिल्या दिवशी रात्री उशीरला आलो, रूमवरती यायला आम्हाला बराच वेळ झालेला. रूम शोधण्यामध्येच आमच्या ऑलरेडी दोन तास गेलेले. नंतर मग सकाळी लवकर उठलो, साईबाबाचं दर्शन करून आलो आणि नंतर इथे रूमवरती आलेलो, कारण रूम चेकआउटचा टायमिंग झालेला होता. सकाळचे वाजलेले अकरा. चेकआउट करायचं होतं पण चेकआउट केलं. आणि हे आहे हॉटेल अशोका एक्सक्लुझिव्ह म्हणून, छान आहे हॉटेल आणि रूम पण ह्यांच्या चहा चांगल्या आहेत आणि म्हणजे सर्व्हिस पण खूप छान वाटली मला. मग आम्ही आलो इथं, म्हणजे निघालो, रूमवरती आलो, सगळं सामान वगैरे पॅक केलं. आमचं बरंचसं सामान पूर्ण रूमनी पसरलेलं आणि आम्ही जात होतो तो आत्ता प्रसादालय प्रसादालयाकडे, साईबाबांचं जे प्रसाद भोजनालय भोजनालय आहे ना तिकडे निघाले. कारण आम्ही ना सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, खूप लवकर निघालो होतो. तर आम्ही रूमवरून दर्शनासाठी, दर्शन करायला पण म्हणजे बराच वेळ गेला आमचा, म्हणजे तेवढा पण जास्त वेळ नाही गेला, पण तिथे पण थोडेसे प्रॉब्लेम आले आमचे, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागला. मला चेकआउट करून घेऊ, नाही तर मग परत उशीर होईल. नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता आम्ही. मग चेकआउट केलं, परत आम्ही इकडे आलो भोजनालयाकडे आणि सगळ्यांना एवढी भूक लागली ना, खरंच खूप जास्तीची भूक लागली होती. आणि जेवण पण इथलं खूप छान वाटलं, प्रसाद साधं सिंपल. आणि इथे ना प्रसादालय प्रसादालय जे आहे ना साईबाबाचं, तिथे इथे खूप मोठी स्क्रीन लावलेली, जी की म्हणजे तिथे लाईव्ह दर्शन तुम्हाला दाखविलं जातं. बऱ्याच ठिकाणी अशी जी स्क्रीन आहे ना साईबाबाच्या मंदिरामध्ये लावली गेलेली आहे आणि त्यावरती ना तुम्हाला लाईव्ह दर्शन म्हणजे बघायला मिळेल. आणि इकडे आम्ही बायचान्स चुकून इकडे जात होतो फ्री भोजनालयाच्या लाईनमध्ये, तर म्हणजे फ्री भो जेवण जे आहे ना ते पण अवेलेबल आहे Shirdiमध्ये. तिकडे गेलो पण तिकडे खूप लाईन होती मोठी, म्हणजे आम्हाला समजलं नाही. आणि तिथे फक्त डाळ आणि भात होता. आम्हाला तिकडे जायचं नव्हतं कारण श्रीव भात खाणार नाही, त्याला चपाती कंपल्सरी लागतेच. पण आम्ही गेलो, मग परत हे असं म्हणजे विचारलं दोघा तिघांना. इथे ना पन्नास रुपये थाली तुम्हाला जेवण दिलं जातं आणि खरंच खूप छान सात्विक जेवण आहे. टेस्टला पण खूप छान आहे, मसाले खूप कमी, ऑइल म्हणजे नाच्या बरोबरच आहे होतं तेल तरी जेवणामध्ये. आणि असं जेवण खूप दिवसांनी जेवलं, छान वाटलं. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं सगळ्यांनी, खूप भूक लागली सगळ्यांना. श्रीवने पण चांगलं जेवलं आणि आम आम्ही निघालो बाहेर. बाहेर निघाल्यानंतरच साईबाबाचं जे प्रसादालय आहे ना त्याच्या अपोजिट साईडला अशी बरीचशी दुकानं आहेत की तुम्हाला पूजेचं सामान, पोरांसाठी खेळणी, असे कडे वगैरे भेटून जातील. तिथून थोडीशी खरेदी केली. ह्यांनी तर काही घालणार नाही देवांशचे पप्पा, म्हणून मी त्यांना तर नाही, आमच्या तिघासाठी कडे घेतले आणि त्यावरती छानपैकी ओम साईराम असं लिहिलेलं होतं, ते बघूनच मी कडे घेतले आणि दोघांना दोन खेळणी घेतली, टॉईज. आणि नंतर इकडे निघालो आम्ही नाशिकला. विचार हाच केला होता की साई साईबाबाच्या म्हणजे Shirdiमध्ये तर रूम भेटत नाही आहे आणि नाशिक पण जवळ पडतं आपल्याला, असं तर नाशिकला काही येणं होणार नाही, म्हणलं नाशिकला पण जावं आणि तिथे पण नाशिकचे म्हणजे जे भक्तिस्थळ आहे तिथे पण व्हिजिट करू, दर्शन घेऊन येऊ. पण आमचा पूर्ण प्लॅन फेल गेलेला आणि खूप परेशानी झाली आमचं. आम्ही अचानक निघालो Shirdiसाठी आणि Shirdiवरून नाशिकसाठी प्लॅन कुठलाही न केल्यामुळे आमचा खूप गोंधळ उडाला आणि परेशानीही तितकीच झाली. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, अगर म्हणजे तुम्ही कुठे प्लॅन करताय जायचा तर तुम्ही ॲटलिस्ट पंधरा दिवसापूर्वी तरी रूम वगैरे बुक करूनच जा, नाहीतरी मुलांसोबत ना विचारसुद्धा करू शकत नाही तुम्ही की एवढा म्हणजे गोंधळ उडतो. आणि आमचं काहीसं असंच झालेलं. मग आणि आम्ही इथे नाशिकमध्ये पोहोचलेलो आणि रूम ब बघत होतो, रूम चेक करत होतो आणि श्रीने ना माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र जे होतं काळ्या मनाचं ते तोडलं त्याने आणि रूम आम्हाला नाशिकमध्ये पण भेटली नाही. आम्ही खूप वेळ सर्च केला, एवढं फुल होतं ना सगळं, म्हणजे काही सांगू शकत नाही. तर ह्यासोबतच मी आले व्हिडिओच्या एंडला आणि इथे आम्ही परत निघालो होतो पुण्यासाठी नाशिकवरून. भेटते तुम्हाला अशाच एका नवीन दिवसासोबत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.